नमस्कार मित्रांनो, हे दोघं माझे मित्र आहेत आणि मी छोटासा एक प्रयोग यांच्यावर करणार आहे. ते थोडं बारकाईने बघा. तर मी दोघांचा हात वरती उचलतोय आणि त्यांचा हात खाली दाबतोय. परत त्यांचा हात वरती घेतोय, परत त्यांचा हात मी खाली दाबतोय. आता या दोघा मित्रांनाही वाटत असेल की मी काय करतोय आणि तुम्हालाही वाटत असेल की मी काय करतोय असं. तर मित्रांनो, तुम्ही जर बारकाईने बघितलं असेल ना तर आपल्या लक्षात आलं असेल, मी जेव्हा माझ्या दोघं मित्रांचा हात वरती केला ना तर माझाही हात वरती गेला आणि मी या दोघं मित्रांचा हात जेव्हा खाली दाबला तेव्हा माझाही हात खाली गेला. याच्यात काय लक्षात आलं, जेव्हा ह्या दोघं मित्रांना मी यशस्वी होण्यासाठी मदत केली तेव्हा माझाही कुठंतरी यशस्वी होण्याचा मार्ग मोकळा झाला आणि मीही त्यांच्याबरोबर वरती जाण्याचा प्रयत्न केला. आणि जेव्हा मी त्यांचा हात खाली दाबण्याचा प्रयत्न केला ना तेव्हा माझाही हात खाली गेला. म्हणजे मी त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला, मी स्वतःही त्याच्यात दाबला जातोय. मित्रांनो, ह्या गोष्टीवरून असंच लक्षात येतं की कोणीही व्यक्ती असू द्या, त्यांना वरती नेण्यास मदत करा, यशस्वी होण्यास मदत करा, म्हणजे तुमचाही यशस्वी होण्याचा मार्ग हमखास मोकळा होईल.